गोरेगांव येथील तळवटकर बंधू ठरत आहे शेतकरी वर्गासाठी एक आदर्श. मेहनती व चिकाटीच्या बळावर जवळपास 30 एकर शेती करून चक्क तैवान देशातील कलिंगडाचं उत्पन्न घेण्यात यशस्वी. रायगड जिल्हा हा कलिंगड उत्पादनासाठी एक प्रसिद्ध जिल्हा आहे. माणगाव तालुक्यातील अनेक शेतकरी कलिंगडाची शेती करून अपेक्षित उत्पन्न मिळवत आहेत. बहुसंख्य शेतकरी पावसाळ्यात भाताचा पीक घेतल्यानंतर हिवाळा हंगामात आपल्या शेतीतून कडधान्याचं पीक घेतात. मात्र तालुक्यातील अनेक शेतकरी कलिंगडाची शेती करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी मेहनत घेत आहेत. कलिंगडासाठी सतत 3 महिने रात्रंदिवस मेहनत घ्यावी लागत आहे, तरी देखील तालुक्यातील अनेक शेतकरी आपल्या शेतात कलिंगड लागवड करून जास्तीत जास्त उत्पन्न मिळावं यासाठी झटून मेहनत घेऊन शेतीमधून अपेक्षित उत्पन्न मिळवत आहेत. तसेच शेतीपासून उत्पन्न मिळत नाही, काही फायदा नाही शेतामध्ये मेहनत घेऊन असं विचार करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सध्या कलिंगडाची शेती करणारे शेतकरी एक सफल उदाहरण ठरत आहेत. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात गोरेगाव इथं आपल्या मेहनत, जिद्दी व चिकाटीनं 28 ते 29 एकर शेतात कलिंगडाची सफल लागवड करून व उत्पन्न मिळवून गोरेगाव येथील दोघा तळवटकर शेतकरी बंधूंनी माणगाव तालुक्याचे नाव उंचावलंय. तेही चक्क तैवान देशातील कलिंगडाच्या निरनिराळ्या जातीचं यशस्वी उत्पादन घेऊन त्यांनी तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात नावलौकिक केले. महेश तळवटकर व रुपेश तळवटकर या दोन बंधूंनी 28 ते 29 एकर क्षेत्रात Augusta, golden Ayesha, supreme, Mannat 2, Sharayu अशा एकूण 7 ते 8 प्रकारच्या कलिंगडाच्या पिकांपासून उत्पन्न घेतलं असून अजून 2 ते 3 प्रकारे तैवान देशातील कलिंगडाची लवकरच तोड करून कलिंगड निर्यात करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
आज कलिंगड शेती करत असताना येत्या 5 वर्ष आम्ही एक 2-3 म्हणजे गोल आपल्याकडे रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव तालुक्यामध्ये आमच्या गोल जातीला जास्त प्राधान्य होतं, पण आता गोल नसून आज सगळ्या आज 7 ते 8 व्हेरायटी ज्या आलेल्या आहेत त्याच्यामुळं रेट हे आमचे कंबाईन राहतात जसे नाही तसे. आणि आज आई आणि भाऊ त्या जोडीने आम्ही आणि आमची माणसं घरच्यासारखी काम करतात, त्यांच्या मदतीने आज मी कमीत कमी आज 12 ते 13 एकरमध्ये आम्ही करतो. आणि माझा भाऊ आज त्यांनी सुद्धा 18-20 एकरमध्ये कलिंगड केले. दोघांच्या मदतीने आणि आमच्या आईच्या सहकार्याने आम्ही सर्व काय आज शेतीमध्ये खूप सुख आणि समाधानी आहोत. आता ही कलिंगड अगस्ता, गोल्डन आयेशा, सुप्रीत, मन्नत 2, शरयू असे 6-7 जातीचे कलिंगड आहेत.
गेल्या वर्षी कुठल्या कुठल्या जातीचे कलिंगड?
गेल्या वर्षी फक्त आयेशा, गोल्डन, सुप्रीत आणि कलरमध्ये केले होते. त्यांच्यासाठी मी एवढंच सांगू शकतो, खूप मी तरुण मुलांकडनं ऐकत असतो की शेतीमध्ये काही नाही, शेतीमध्ये काही नाही. लोक आताची पोरं, तरुण पोरं आज व्यसनाच्या आहारी जाऊन मुंबईत आज 8 ते 10 आणि 15 हजारामध्ये आज नोकरी करतात. तर माझं त्यांना एवढंच संदेश आहे, तुम्ही शेतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने जर केलं तर आमच्यासारखे खरंच शेतीतून श्रीमंत व्हायला खूप कोणतीच अडचण नाही आहे.